नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
जिजाऊ संघटन महाराष्ट्र राज्यामध्ये सलमान भाऊ मुलानी यांची नाशिक जिल्हा अध्यक्षपदी निवड. नाशिक येथील समाजसेवक सलमान मुलानी यांची जिजाऊ संघटनेच्या नाशिक जिल्हा प्रमुखपदी निवड करण्यात आली. यावेळी संस्थेचे संस्थापक निलेश सांबारे साहेब यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आलं. तसेच यावेळी उपस्थित अनिल घोडविंदे, अक्षय पगार, रोहन गांगुर्डे, अमन आभाळे, आदित्य पाटील, हर्षद पगार, संकेत भोईर आदी मान्यवर मित्र परिवार उपस्थित होता. पुढील काळात त्यांच्या हातून गोरगरीब जनतेची सेवा घडो हीच अपेक्षा व्यक्त करत नियुक्तीपत्र देण्यात आलं. जिजाऊ संघटनेच्या वतीनं अनेक ठिकाणी त्यांचे मोठे कार्य असून गोरगरीब जनतेची सेवा जिजाऊ संघटनेच्या वतीनं घडत असते. कार्यकारी संपादक आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.